उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एका विधानाची सध्या राजकीय चर्चा जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात रंगली आहे. दिवाळी स्नेहमिलनाचा एक कार्यक्रम होता जो देवेंद्र फडणवीस यांनी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पा या सुरू होत्या. त्यावेळी एका पत्रकारांना विचारलं की तुम्ही दिल्लीला जाणार आहात का, म्हणजेच तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का, असा थेट हा प्रश्न होता. त्यावर देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलं की मी दिल्लीला जाणार नाही, खासदार होणार नाही, मी नागपुरातूनच विधानसभा निवडणूक जी आहे ती लढवणार आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून भाजपामध्ये एक राजकीय चर्चा जी अशी होती की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये अनेक नवीन चेहरे जे आहेत ते या ठिकाणी भाजपा देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जे जे सिनियर झालेले आहेत, म्हणजे ज्यांना तीन ते चार टर्मपेक्षा जास्त झालेले आहेत, अशा प्रत्येकाला तिथली लोकसभेची जबाबदारी ही निवडणूक लढण्याची जबाबदारी जी आहे ती भाजपाच्या वतीने दिली जाईल. म्हणजे सुधीर मुनगंटीवार असतील, गिरीश महाजन असतील, त्याचबरोबर बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे असतील, असे जे सिनियर नेते, पंकजा मुंडे असतील, असे जे सिनियर नेते आहेत त्यांना खासदारकीची जबाबदारी ही दिली जाईल अशी अनेक दिवसांपासून चर्चा आहे. आपण जर पाहिलं तर केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार जेव्हा कधी समोर येतो त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जातील अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू होतात आणि त्याच पार्श्वभूमीवर ही सगळी चर्चा जी आहे ती या ठिकाणी रंगली होती. त्या सगळ्या चर्चांवर चर्चांना देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी पूर्णपणे पूर्णविराम दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही, दिल्लीला जाणार नाही, मी मुंबईतच राहणार आणि विशेष म्हणजे नागपुरातूनच विधानसभा निवडणूक लढवणार. इतकं स्पष्ट केल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून ज्या राजकीय चर्चा लोकसभेच्या दृष्टीनं भाजपामध्ये सुरू होत्या किंवा भाजपाच्या अपरोक्ष अनेक ठिकाणी ज्या राजकीय चर्चा होत्या की भाजप सिनियर्स जे सगळे आमदार आहेत त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत, त्या सगळ्यांना पूर्णविराम जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिला आहे. पण खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर याला काही गोष्टी ज्या आहेत भाजपामध्ये सध्या अमित शहा किंवा देवेंद्र अमित शहा किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे पी नड्डा हे जे आहेत ते या ठिकाणी निर्णय जे आहेत ते संपूर्ण देशाचे निर्णय घेतात. त्यामुळे ते काय ठरवतील हा त्यांचा भाग आहे. भाजपामध्ये खाली मी हे करणार नाही किंवा मी या गोष्टी करणार नाही किंवा मी ती निवडणूक लढवणार नाही असा कुठलाही दावा जो आहे किंवा मला हे तिकीट मिळेल किंवा मी या पदाचा दावेदार आहे अशी दावेदारी सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये भाजपामध्ये या ठिकाणी कोणीही केलेली नाही आणि त्याला अपेक्षेप्रमाणे यश देखील या ठिकाणी आलेलं नाही. आपण जर पाहिलं तर गे दीड वर्षापूर्वी जेव्हा हे सरकार स्थापन करण्यात होतं तेव्हा सरकार स्थापन झाल्यावर असं सर्वांनाच वाटत होतं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत आणि ते मुख्यमंत्री होतील आणि शपथविधी होईल. पण अचानक एकनाथ शिंदे या ठिकाणी मुख्यमंत्री झालेत आणि देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री पद हे घ्यावं लागलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी देखील हेच म्हटलं होतं की मी सरकारमध्ये थेट सामील न होता एक रिमोट कंट्रोलच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी भूमिका बजावू शकतो किंवा मी एक ज्याला आपण म्हणतो की मी सरकारमध्ये सामील होणार नाही, ही भूमिका त्यांनी डायरेक्ट जाहीर केली. त्यावर जे पी नड्डा यांचं विधान या ठिकाणी आलं की तुम्हाला उपमुख्यमंत्री पद हे घ्यावंच लागेल आणि हा पक्षश्रेष्ठींचा आदेश आहे. त्यामुळे मी हे करणार नाही किंवा मी ते करणार नाही हा भाजपामध्ये जो गेल्या काही दिवसांचा ट्रेंड होता तो पूर्णपणे जो आता आहे बंद झालेला आहे. त्यामुळे जरी आज देवेंद्र फडणवीस काही म्हणत असले तरी देखील पक्षश्रेष्ठी काय सांगतात हा एक भूमिका ही एक बाजू झाली आणि दुसरी एक बाजू जी आहे जी देवेंद्र फडणवीसांची जमेची बाजू आहे ती म्हणजे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांसारखा तगडा उमेदवार किंवा तगडा नेता जो विधानसभा पूर्णपणे हँडल करू शकेल सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रात नाही आहे. त्यामुळे एवढ्या महाराष्ट्राची जबाबदारी जी आहे ती कोणाला तरी सोपवून महाराष्ट्र गमावणं हे भाजपाला परवडणार नाही, कारण त्यांना दिल्लीला नेऊन संपूर्ण महाराष्ट्र जो आहे ते महाराष्ट्राची जबाबदारी किंवा एकूण निवडणूक असेल, निवडणुकीचा खर्च असेल, सगळ्याच गोष्टी किंवा एकूण सगळ्यांवर कंट्रोल करणं हा जो विषय आहे तो देवेंद्र फडणवीसांचा इतका चांगल्या पद्धतीने भाजपामध्ये हँडल करेल असा सध्या तरी नेता जो आहे तो भाजपात दिसत नाही. त्यामुळे पक्षश्रेष्ठी देखील एक गोष्ट जी आहे ती या ठिकाणी समजून आहेत की समजा देवेंद्र फडणवीसांना दिल्लीला नेलं तर महाराष्ट्रामध्ये ही संपूर्ण पोकळी कोण भरून काढेल हा देखील मोठा प्रश्न आहे. कारण जरी समजा एकनाथ शिंदे हे या ठिकाणी पक्षात सोबत असतील किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये असतील तरी देखील भाजपा एवढी रिस्क जी आहे ती या ठिकाणी घेणार नाही. त्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी जी आहे ती देवेंद्र फडणवीसांकडे जाईल. त्यामुळे दोन्ही बाजू आहेत की पक्षश्रेष्ठी काय सांगतात तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि देवेंद्र फडणवीसांची जमेची बाजू अशी आहे की त्यांच्यासारखा तोडीस तोड जी महाराष्ट्राची निवडणूक हँडल करेल किंवा लिलया हाताळेल असा एकही नेता जो आहे तो भाजपात महाराष्ट्रात सध्या नाही आहे. त्यामुळे या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर राजकारणात काही होऊ शकतं हे अनेक दिवसांपासून या ठिकाणी भाजपाने वारंवार मोठमोठे धक्के जे आहेत ते संपूर्ण देशातच या ठिकाणी दिले किंवा महाराष्ट्र नाही संपूर्ण देशात दिले. त्यामुळे भाजपा काय करेल आणि येत्या या पाच राज्यांच्या निवडणुकानंतर काय निर्णय घेतील हे त्याच वेळी कळेल. पण कोणीही असं या ठिकाणी दावा करू शकत नाही की मी हे करणार नाही किंवा हे जाणार नाही.
त्यावर देवेंद्र फडणवीसांनी पुढे देखील एक गोष्ट या ठिकाणी सांगितली की मी भाजपाचा पदाधिकारी आहे, त्यामुळे पक्षश्रेष्ठी जे सांगेल ते मी ऐकेन, हे देखील विधान त्याने जाता जाता जे आहे ते या सगळ्यांवर स्पष्टीकरण दिलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना देखील कल्पना आहे की पक्ष सांगेल तीच भूमिका जी आहे ती त्यांना देखील ऐकावी लागेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर तरचा विषय, पण जसजशा लोकसभेच्या निवडणुका येतील म्हणजेच या पाच राज्यांच्या निवडणुका झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींची रंगत जी आहे ती वाढत जाईल आणि या चर्चा कुठपर्यंत जातात आणि पुढे या चर्चांचं काय होतं हे लवकरच कळेल.